हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर बघू शकता भरपूर असं ऊन झालं आहे आणि आरवीला मी स्टोल गुंडाळले, तिला ऊन नाही लागावं म्हणून. सो आम्ही आलो आहे काळूबाईचं दर्शन करायला आणि बघू शकता डाळिंबाची लागवड केली आहे. अजून 1-2 वर्षांनी त्याला मस्त असे डाळिंब लागतील. तर असं काहीतरी वेगळं केलं पाहिजे, नाहीतर जास्त करून शेतात काय करतात, कांदा आणि कापूस आणि गुरांना खायला, ह्याच्या व्यतिरिक्त जास्त करतच नाही. सो मला असं वाटतं की असं काहीतरी वेगळं केलं पाहिजे जे की आपल्या शेजारी पाजाऱ्यांनी केलं नाही पाहिजे. सो मला त्यांचं आवडलं, त्यांनी काहीतरी वेगळं केलं. आणि मग आम्ही पहिल्यांदा लक्ष्मीयाला आलो, मस्त दर्शन वगैरे केलं, पूजा केली, पाया वगैरे पडलो आणि तिथून मग आम्ही काळूबाईला आलो. आणि तुम्हाला सांगते, आरवीने नारळ काय घरापासून इथपर्यंत येऊपर्यंत तिने नारळ काय हातातून सोडला नाही, कारण तिला नारळ प्रचंड आवडतो आणि तिला त्याचं पाणी प्यायचं होतं. तर आबांनी सांगितलेलं आपण तिथं गेलो ना देवाला ओवाळू आणि मग आपण नारळ फोडू, फोडल्यानंतर त्याचं पाणी तुला देऊ. सो तिने ते ऐकलं आणि मग ती तिच्या हातात घेऊन इथपर्यंत आली. सो आता बघू, मस्त असं दर्शन केलं आबांनी, अक्कानी. सो देवाची पूजा वगैरे झाली आणि आमच्या अगोदरच कोणीतरी येऊन त्यांनी आंघोळ वगैरे घातली काळूबाईला, पूजा वगैरे केलेली. सो आम्ही फक्त पाया वगैरे पडलो. आणि बघा व्यू कसं दिसतोय, खूप ऊन आहे बाबा, बाहेर पण पडू वाटत नाही आणि संध्याकाळचं पण खूप गार लागतं. सो संध्याकाळी आम्ही कपडे घ्यायला आलो दुकानामध्ये, का आता आम्हाला जायचं होतं बड्डेला, कारण आमच्या रिलेटिव्समध्ये छोट्या मुलाचा बड्डे होता आणि ते बड्डेला बोलावलेलं. सो मग मी आणि माझी नणंद आम्ही दोघी बड्डेला चाललेलो. सो संध्याकाळी बड्डेला आलो आणि खूप मस्त डेकोरेशन केली होती, सगळी इथं फॅमिली वगैरे जमलेली. आणि बघा, आणि हे पण होतं नावाचं पण क्रियमाने होती. सो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.